व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी उपमुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे साहेब, तर त्यांनी काय माहिती दिलेली आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ बघणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे, बिग अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, शिंदे साहेबांनी काय सांगितलेले आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी, तर बघा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे ताईंनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, पुढे आता काय माहिती देण्यात आलेली आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व पात्र महिलांना 26 जानेवारी 2025 पर्यंत लाभ हस्तांतरित होणार आहे. बघा, यासाठी राज्य मंत्रिमंडळाने 3690 कोटी रुपयांचा निधी मान्यताही दिली आहे. महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींच्या उन्नतीसाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे. बघा, त्यांनी सांगितले महाराष्ट्राच्या उन्नतीसाठी, माता बहिणीच्या उन्नतीस महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे, फुल प्रयत्न करत आहेत. तर पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींसाठी कशी खुशखबर आहे. तर बघा, महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 3690 कोटीच्या रुपयांच्या निधीस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता, 26 जानेवारी 2025 पर्यंत सर्व पात्र भगिनींना लाभ हस्तांतरित होणार. बघा, तर मग ताईंनो, तुमच्या आज 18 जानेवारी आहे, ठीक आहे, 18 जानेवारी आहे आणि तुम्हाला 26 जानेवारीपर्यंत सर्व पात्र बहिणींना हा लाभ होणार आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे बघा, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप माता बहिणींचं स्वागत आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघू शकता ताईंनो तुम्ही की कशी मोठी अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे, कशी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. बघा, तर बघू शकता ताईंनो, मुंबई दिनांक 16 राज्य सरकारची बघा महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्ता 26 जानेवारीपर्यंत देण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. आज मंत्रालयात मंत्रिपरिषद बैठकीनंतर पत्रकारांशी संवाद साधताना दिली. बघा, पत्रकारांशी संवाद साधताना दिले की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे 26 जानेवारीपर्यंत वितरित केला जाणार आहे, जानेवारीचा हप्ता. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर काय महत्त्वाची माहिती आहे पुढे बघू शकता. यासाठी बघू शकता जानेवारी महिन्याचा जे तुमचा निधी आहे तो निधी तुम्हाला बघा यासाठी 3690 कोटी रुपये इतक्या रकमेला मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि लवकरच बघा बहुतेक महिन्यात 7,500 पण हजार आलेले आहेत, कोणाला 1500 रुपये पण आलेले आहेत. तर अशा पद्धतीने बघा लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी. बघा, महिला बाल विकासच्या साईटवर गेल्यानंतर तुम्हाला असं पेज ओपन होणार आहे. तुम्हाला टोटल अमाऊंट इथं ट्रान्सफर केली जाणार आहे. तुम्हाला 7,500 रुपये ट्रान्सफर कशा पद्धतीने केले गेलेले आहे. तर तसंच तुम्हाला 1500 याप्रमाणे तुम्हाला 3000 असे अमाऊंट तुम्हाला दिली जात होती. तर अगोदर तुम्ही बघू शकता की बहिणींसाठी कशी अमाऊंट दिली जात होती. बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. लवकरच तुम्हाला जानेवारीचा जो हप्ता आहे तुम्हाला लवकरच वितरित केला जाणार आहे. बघा, सर्वांसाठी गुड न्यूज आहे. तर बघा, तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी डेली न्यूज घेऊन असतो, डेली बातम्या घेऊन असतो. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे. बघा, सर्वात मोठी जो आहे निधी मंजूर करण्यात आहे लाडक्या बहिणींसाठी. तर आज तुमचे 18 जानेवारी, तर टप्प्याटप्प्यानुसार सर्व बहिणींना खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे कोणीही घाबरून जाऊ नका की आम्हाला पैसे येणार आहेत किंवा येणार नाहीत. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. सर्व माता बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना खूप मोठी गुड न्यूज आहे. त्यांना DBTद्वारे बघा, आधार DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत आणि सर्व माता बहिणींना खुश झालेले आहेत, कारण त्यांना आता जानेवारीच्या हप्त्याची पण रक्कम लवकरात लवकर वितरित केली जाणार आहे. आणि लगेचच तुम्हाला फेब्रुवारीचा पण जो हप्ता आहे त्याचे नियोजन सुरू झालेले आहे. फेब्रुवारी हप्त्याचे नियोजन जे आहे ते सुरू झालेलं आहे. जानेवारीनंतरच तुम्हाला फेब्रुवारीचा पण लगेच हप्ता मिळणार आहे लवकरच. तसेच बघा, मागच्या वेळेस तुम्हाला बघा 6 हप्ते देण्यात आले, 5 हप्ते. तर या ज्या आता योजना आहे 2025मध्ये, तर तुम्हाला 8 हप्ते वितरित केले जाणार आहेत. बघा, 8 हप्ते तुम्हाला दिले जाणार आहेत. तर ते कसे दिले जाणार आहेत आणि पुढे बघा, तुम्हाला जो 2100 रुपयाचा हप्ता आहे, 2100 रुपयाचा हप्ता, तर तो मार्च महिन्यानंतर त्यांनी आपल्याला सांगितले की मार्च महिन्यानंतर तुम्हाला आम्ही 2100 रुपयाचा पण हप्ता जमा करणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत आणि त्यांना मोठी गुड न्यूज आलेली आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. तर बघा, बहिणींसाठी ही आताची मोठी खुशखबर आहे आणि सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना मकर संक्रांती दिवशी जर नाही पैसे जमा झाले तरी आता 2-4 दिवस मागे पुढे झालेले आहेत. आणि बघू शकता की बहुतेक जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. जे मोठे जिल्हे आहेत बघा, पुणे वगैरे जे मोठे जिल्हे आहेत तिथं लाडक्या बहिणींची अर्जसंख्या जास्त प्रमाणात असल्याकारणाने तिथं अगोदर पैसे वितरित केले जात आहेत. बघा, पुणे, मुंबई यासारख्या सिटींमध्ये. आता हळूहळू सर्व नाशिक वगैरे आहेत, जळगाव आहेत, धुळे आहेत, तर अशा जे आहेत सिटी आहेत तर त्यांच्यामध्ये लवकरात लवकर तुमच्या जिल्ह्यांमध्ये पैसे वितरित केले जात आहेत. त्यामुळे सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत, त्यांना खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुम्ही पण टेन्शन घेऊ नका, 26 जानेवारीपर्यंत सर्वांना हे पैसे खात्यामध्ये येणार आहेत अशी आपल्याला माहिती दिली गेलेली आहे बघा मुख्यमंत्री साहेबांकडून. तर ही मोठी गुड न्यूज आहे. आणि ताईंना तुम्हाला शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडक्या बहिणींसाठी अशा नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बघा, आपल्या चॅनलवर तुम्हाला डेली माहिती आणि डेली न्यूज आपल्या चॅनलच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला डेली मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती असते. तुम्ही व्हिडिओ अनस्किप करता, व्हिडिओ तुम्ही अनस्किप नका करा, व्हिडिओ पॉज करून पाहता तुम्ही, तर व्हिडिओ पूर्ण बघत चला. व्हिडिओमध्ये अतिशय तर तुम्हाला एकच रिक्वेस्ट आहे, तुम्ही जास्तीत जास्त आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. फक्त हे तीन गोष्टी तुम्ही जास्तीत जास्त करा, म्हणजे तुमच्यासाठी मी नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. बघा ताई, लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्र शासनाकडून खूप मोठा 3690 कोटी रुपयाचा जो निधी आहे मान्यता दिलेली आहे, मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्व आता बहिणी ज्या आहेत खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना लाडक्या बहिणींना मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे बघा. कारण सर्वांना हे पैसे जमा होणार आहेत, 2100 नंतर होणार आहेत बघा, मार्च महिन्यानंतर. परंतु आता हल्लीला तुम्हाला 1500-1500 रुपये जमा होणार आहेत, हे पण तुम्ही लक्षात घ्या. डिसेंबरचे तुम्हाला 1500 मिळाले, आता तुम्हाला जानेवारीचे 1500 मिळणार, फेब्रुवारीचे मिळणार, परंतु मार्च महिन्यानंतर तुम्हाला मोठी आनंदाची बातमी आहे की तुम्हाला डायरेक्ट 2100 रुपये खात्यामध्ये जमा, असे एकनाथ शिंदे साहेब आपले देवेंद्र फडणवीस यांनी पण सांगितले आहे बघा, मुख्यमंत्री यांनी. तर अशा अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला, ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर जरूर करा. सर्व माता भगिनींना रिक्वेस्ट आहे की त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज माहिती पाहायला मिळत असतात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.